नमस्कार मित्रांनो, आज maharashtraत आंदोलनाचा एक असा क्षण घडतो आहे जो ऐतिहासिक ठरू शकतो. मनोजदादा जरांगे पाटील लाखो मराठा बांधवासह मुंबईकडे निघाले आहेत. पण तुम्ही नॅशनल न्यूज चॅनलवर बघा, प्राईम टाईमवर बघा, कुठे कव्हरेज आहे का? ब्रेकिंग न्यूजमध्ये का दाखवलं नाही? आणि आता लाईव्हला सध्या इथे खूप कमी न्यूज चॅनल आहेत, जे की तिथले लोकलचे चॅनल आहेत. मीडियाला देशाचा फोर्थ पिलर मानलं जातं, पण आज मीडिया का गप्प आहे? हे आंदोलन फक्त मोर्चा नाही, तर हे एक वादळ आहे आणि जे लवकरच मुंबईला पोहोचणार आहे आणि हा सरकारसाठी खूप मोठा दबावाचा क्षण आहे. पण मीडिया हे दाखवत नाही, कारण मीडिया विकली गेली आहे. जसं केंद्रामध्ये गोदी मीडिया म्हटलं जातं, तसं maharashtraत फडणवीस मीडिया असं म्हटलं जाऊ शकतं का? सरकारच्या दबावामुळे मोठे न्यूज चॅनल शांत आहेत. जिथे हजारो लोक रस्त्यावर उतरले आहेत, तिथे न्यूज चॅनल क्रिकेटच्या गोष्टी किंवा दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी दाखवत आहेत. म्हणजे जनता काय बघावी यावर कंट्रोल ठेवला जातो. मीडिया जर गप्प असेल तर लोकांना खरं काय चाललंय ते कसं कळणार? मित्रांनो, आज सोशल मीडिया आहे, व्हॉट्स WhatsApp status, Instagram reels, YouTube live यावरून सगळे अपडेट लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आणि मीडिया जरी शांत बसली तरी जनता शांत बसणार नाही. मुंबईकडे जाणं म्हणजे हा फक्त एक मोर्चा नाही, तर हा एक संदेश आहे की मराठा समाज एकत्र आहे. राजकारण काहीही असो, हक्क मागण्यासाठी जनता उठली आहे. आज सरकारसमोर सर्वात मोठा प्रश्न हा आहे की हे वादळ थांबवणार कोण आणि कसं? आणि मीडिया किती काळ अजून हे सत्य दडवणार आहे? मुंबईत आल्याच्या नंतर सर्वांनाच कळणार आहे की हे वादळ किती मोठं आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, इतिहास सांगतो की जर आवाज दाबला तर तो अधिक जोरात फुटतो. आज जरांगे पाटील आणि मराठा बांधवाचा आवाज मीडिया दाबते, पण हा आवाज थांबणार नाही, तो मुंबईपर्यंत पोहोचणारच आहे.